ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जनावरांना चारा कडबाकुट्टी करत असताना विजेचा शॉक लागून एकाचा दुर्दैवी मृत्यू. जनावरांच्या गोट्यामध्ये कडबाकुट्टी करत असताना विजेचा शॉक लागून संग्राम शिवाजी खोत वय वर्ष तीस यांचा मृत्यू झाला. सदर घटना टाकळीवाडी तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत जवळ खोत गल्लीत घडली. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की संग्राम खोत सायंकाळी पाच वाजता जनावरांच्या गोट्यामध्ये कडबाकुट्टी मशीनवर कडबाकुट्टी करत असताना त्यांना विजेचा जोरदार धक्का बसला. नागरिकांनी त्यांना दत्तवाड येथील ग्रामीण रुग्णालयात तात्काळ हलवले, मात्र त्यापूर्वीच त्यांचे निधन झाले होते. त्यांच्या पश्चात पत्नी, चार महिन्याची लहान मुलगी आहे. त्यांच्या निधनाने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.